नमस्कार पालकांनो, आपण मुलांशी वागताना दोन छोट्याशा युक्त्या वापरून पाहूयात. मुलांना आवडतो म्हणून तुम्ही शिरा करता आणि त्या शिऱ्याकरता तूप वापरता. आज तूप आणि शिरा या दोन शब्दांचा पालकत्व निभावताना कशा पद्धतीने उपयोग करता येतो ते समजावून सांगते. तूपमधलं तू म्हणजे तुलना करू नका. अगदी स्वतःच्या दोन मुलांमध्ये सुद्धा तुलना करू नका, कारण कोणतंच मूल हे दुसऱ्या मुलासारखं नसतं. ते एक युनिक असतं, ते एक विशेष असतं आणि हे मुलांना माहीत असतं की आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत. त्यांचं वेगळेपण जर जपायचं असेल तर त्यांच्या सख्ख्या भावंडांशी, चुलत भावंडांशी, तुमच्या नातेवाईकांच्या मुलांशी किंवा त्यांच्या मित्रांशी अजिबात तुलना करू नका. कारण तुमच्या मुलामध्ये जे आहे ना ते कदाचित दुसऱ्यामध्ये नसेल, तिथे कमी प्रमाणात असेल. दुसरी गोष्ट आहे प. प म्हणजे तुपामधला तू झाला, आता तुपामधला प. प म्हणजे परस्पर निष्कर्ष. मूल तुम्हाला काहीतरी सांगू पाहतंय, कधीकधी तर त्यांनी चुका केलेल्याच नसतात किंवा कधी काही अडचणी आलेल्या असतात, पण एखादी गोष्ट तुमच्या मनाविरुद्ध घडली किंवा चुकीची घडली की तुम्ही परस्पर निष्कर्षाला जाऊन पोहोचता, ज्याला अलीकडे कन्क्लुजन असं म्हटलं जातं. तेव्हा कृपा करून मूल काय म्हणतंय ते शांतपणे ऐकून घ्या, लगेच निष्कर्षावर जाऊ नका. कारण तिथे दोन व्यक्ती आहेत, एक तुम्ही आहात, एक तुमचं मूल आहे, दोघांच्याही आपापल्या बाजू आहेत आणि लगेच त्याचा निर्णय देण्याइतकं काय आपण मोठे न्यायाधीश बनायचं नाही आहे. तेव्हा तू आणि प, तुलना नको, परस्पर निष्कर्ष नको. आता राहिला शिरा. शिरा म्हणजे मग शिक्षा, शी म्हणजे शिक्षा. शिक्षा करायला अनेक प्रकार आहेत. मूल चुकलं तर जरूर त्याला शिक्षा केली पाहिजे, पण शारीरिक शिक्षा नको. अशी शिक्षा हवी की ज्या शिक्षेतून त्याला त्याने केलेल्या अपराधांची जाणीव व्हावी, त्याने त्याला केलेल्या चुकांची त्याला जाणीव व्हावी. मारलं म्हणजे खूप चांगली शिक्षा होते किंवा कोंडून ठेवलं, भिंतीकडे तोंड करून उभा राहा, तुझ्याशी आता घरातलं कोणीच बोलणार नाही वगैरे वगैरे अशा प्रकारच्या मॅनिप्युलेटिव्ह किंवा टॉर्चर करणाऱ्या शिक्षा द्यायला आपली मुलं ही कैदी नव्हे. मुलं जर खूप बडबड करत असतील, लिखाणाचा कंटाळा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, तर तुम्ही त्यांना चार कपड्यांच्या घड्या करायला लावा, तुम्ही त्यांना एखादं पान लिहायला लावा, तुम्ही त्यांना झाडांना पाणी घालायला लावा, तुम्ही एखादी गोष्ट चिरून दे मला असं सांगू शकता, तुम्ही एखादी बेडशीट टाकून दे मला असं सांगू शकता. त्यांना जमेलच असं नाही आहे, पण मारणं किंवा शिक्षा हा कधीही पर्याय असूच शकत नाही. आता शिरामधला शी झाला रा. रा म्हणजे रागावू नका, कारण रागावण्याने जर आपल्याला हवा तो हेतू साध्य झाला असता तर मग सगळीच मुलं तुमच्या मनासारखी वागली असती.
रागावल्याने होतं काय की त्यावेळेला ते मूल तुम्ही काय सांगता आहात हे ऐकण्याच्या मनस्थितीतच राहत नाही. तुमच्या रागाने ते इतकं घाबरतं की ते स्वतःचा जीव वाचवण्याकडे त्याच्या मेंदूचा रक्तपुरवठा जातो. त्यामुळे शिक्षा आणि रागावणं म्हणजे शिरा हा एरवी खायला गोड वाटला तरी पालकत्वामध्ये हे लक्षात ठेवा की तूप आणि शिरा अजिबात करायचं नाही आहे. धन्यवाद.